मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या व्हिडिओमध्ये. महिलांसाठी खुशखबर आहे. श्री गृह उद्योग घेऊन आलेला आहे अशा महिलांसाठी घरबसून काम, ज्यांना बाहेर जाता येत नाही, घराच्या बाहेर पडता येत नाही, पण काम करायचं आहे, पैसे कमवायचे आहे, तर तुमच्यासाठीच हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, कारण दररोज अशाच आपण कामासंदर्भातल्या अपडेट चॅनलवरती पाहत असतो. तर या ठिकाणी श्री गृह उद्योग महिलांसाठी घेऊन आलेला आहे घर बसून काम करण्याची संधी. दिवसातून 3 ते 4 तास काम केलं तरी आरामशीर तुम्हाला 10,000 पगार मिळणार आहे. आता काम कसं करायचं आहे हा तुम्हाला पडलेला प्रश्न असेल, तर या कामामध्ये महिलांसाठी वयाची, शिक्षणाची, वेळेची कोणतीच अट नाही. म्हणजे तुमचं वय कितीही असो, शिक्षण झालेलं नसलं तरी पण काम मिळणार आहे. आणि वेळेचं बंधन नाही, म्हणजे सकाळी, दुपारी किंवा संध्याकाळी तुम्हाला जेवढा वेळ मिळेल तेवढ्या वेळामध्ये तुम्ही हे काम करू शकता. कुणाला काम करायचं आहे त्यांनी काय करायचं आहे, तर पटकन दिलेल्या नंबरवरती कॉल करायचा आहे. कामासंदर्भात अधिक माहिती जाणून घेऊन काम जॉईन करायचं आहे. चला मग सबस्क्राईब करून कॉल करा आणि काम जॉईन करा.